विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. 21व्या शतकामध्ये आपण सगळेजण नोकरी मिळवण्यासाठी आणि विशेषतः उद्योग व्यवसायामध्ये जाण्यासाठी सगळेजण अग्रेसर झालेलो आहोत. आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये जर आपल्याला जायचं असेल तर त्यासाठी आपल्याला प्रभावी संवाद कौशल्य, संभाषण कौशल्य असणं आवश्यक आहे. आणि संवाद कौशल्य प्राप्त करण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे क्लासेस लावतो. विशेष करून इंग्रजी संभाषण कौशल्य जर साध्य करायचं असेल तर त्यासाठी बाजारामध्ये आता स्पोकन इंग्लिश क्लासेससुद्धा उपलब्ध झालेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणावर स्पोकन इंग्लिश क्लासेससुद्धा झालेले आहेत. पण त्या ठिकाणी जाऊन खरंच आपण आपल्या वेळ आणि पैसा घालवायचा का किंवा त्याची इन्व्हेस्टमेंट करायची का, असा सुद्धा प्रश्न आहे. तर त्यासाठी आपलं हे जे चॅनल आहे हे चॅनल तुम्हाला उपयोगी पडणार आहे. त्याच्या माध्यमातून छोट्या छोट्या उपक्रमांमधनं आपण आपलं संवाद कौशल्य आणि संभाषण कौशल्य वाढवू शकतो. आणि साधारणपणे आपण काय कशा पद्धतीने आपलं संवाद कौशल्य वाढवू शकतो याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. तर आज सर्वात महत्त्वाचा जो भाग आपण या ठिकाणी पाहणार आहोत तो म्हणजे संवाद कौशल्य वाढवण्यासाठी आपल्याला चार महत्त्वाच्या गोष्टींचा विचार करावा लागतो. त्यातली सर्वात पहिली महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला ऐकावं लागेल. You should be an efficient listener. आपण चांगल्या प्रकारचे ऐकणारे होणं गरजेचं आहे आणि आज तेच होताना दिसत नाही. कोणीच कोणाचं ऐकत नाही आणि म्हणून चांगलं आपण ऐकायला पाहिजे, चांगल्या लोकांचे विचार आपण ऐकायला पाहिजे, चांगलं वक्तव्य आपण ऐकायला पाहिजे आणि त्यासाठी अशा प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांचा वापर आपण केला पाहिजे. उदाहरणार्थ चांगल्या बातम्या आपण ऐकल्या पाहिजे, त्यासाठी आकाशवाणी हे जे माध्यम आहे, दूरदर्शन हे माध्यम आहे, त्या माध्यमाचा उपयोग आपण केला पाहिजे. आणि चांगलं ऐकल्यानंतर चांगलं बोललं पाहिजे, चांगलं लिहिलं पाहिजे आणि त्याचबरोबर चांगलं आपण लिहिल्यानंतर चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये L, S, W आणि R असं साधारणतः म्हटलं जातं. L म्हणजे लिसनिंग, लिसनिंग म्हणजे ऐकणे. S म्हणजे स्पीकिंग, स्पीकिंग म्हणजे चांगलं आपण बोलता आपल्याला आलं पाहिजे. रीडिंग, रीडिंग म्हणजे चांगलं आपल्याला वाचता आलं पाहिजे. आणि डब्ल्यू म्हणजे रायटिंग, चांगलं आपल्याला लिहिता येणं आवश्यक आहे. हे जर चार कौशल्य आपण आत्मसात केले तर आपलंसुद्धा वक्तव्य अतिशय प्रभावी होऊ शकतं. संवाद कौशल्यसुद्धा आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो आणि एकदम सोपं आहे, याच्यामध्ये अवघड काही नाही आणि त्याच्यासाठी पुन्हा वेगळे पैसे देण्याची गरजसुद्धा नाही आहे, कारण आपण ते रोज करत आहोत. फक्त त्याच्यासाठीची जी प्रॅक्टिस आहे, त्याच्यासाठीचा जो सराव आहे तो सराव जर आपण केला कुशल मार्गदर्शकांच्या नेतृत्वाखाली तर निश्चितपणे आपण हे सगळं करू शकतो आणि संवाद कौशल्य आपलं प्रभावी होऊ शकतं. नुकत्याच वर्तमानपत्रांमध्ये काही दिवसापूर्वी बातम्या आल्या की इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी ही जी राष्ट्रीय पातळीवरील संस्था आहे त्या संस्थांमध्ये जे शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत त्या शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं इंग्रजी भाषेमध्ये असलेले जे संवाद कौशल्य आहे ते कमी आहे आणि ते विद्यार्थी त्यामुळे जरा थोडे मागे पडत आहेत. आणि म्हणून मग त्या दृष्टीने आपण जसा हा राष्ट्रीय स्तरावरचा प्रश्न आहे तशाच पद्धतीने स्थानिक पातळीवरचा सुद्धा हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि म्हणूनच मग आपल्याकडे वाचाल तर वाचाल अशा प्रकारची आणि वेगवेगळ्या प्रकारचे विद्यार्थ्यांमध्ये आवड निर्माण व्हावी वाचनाची, अभ्यासाची, आणि म्हणून मग वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम केले जातात, कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं आणि जेणेकरून विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या ज्या येणाऱ्या अडचणी आहेत त्या अडचणी काही येणार नाही आणि अतिशय चांगल्या पद्धतीने प्रभावी संवाद कौशल्य आणि संभाषण कौशल्य या विद्यार्थ्यांच्या निर्माण होऊ शकेल आणि स्वतःला व्यक्त करणे, अभिव्यक्त करण्याची एक सिस्टीम जी आहे, एक पद्धत आहे, ती पद्धत या विद्यार्थ्यांना निर्माण होऊ शकेल. म्हणून अशा प्रकारचा हा जो उपक्रम आहे तो उपक्रम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत की ज्या ठिकाणी आपल्याला अतिशय छोट्या छोट्या प्रयोगाच्या माध्यमातून संवाद कौशल्य, संभाषण कौशल्य आपण अधिक चांगल्या पद्धतीने विकसित करू शकतो. याबद्दलचं मार्गदर्शन या क्षेत्रामध्ये काम करणारे जे तज्ज्ञ मंडळी आहेत त्या तज्ज्ञ मंडळीच्या माध्यमातून होणार आहे. तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये प्रभावी संवाद कौशल्य, संभाषण कौशल्य या मालेमध्ये.